काय ना प्रेक्षको, कसा आमचा संजा हाय की नाही रुबाबदार? पण जसं आपला संजा पळतोय तशी आपली biskutwadi पण पळायला पाहिजे.
आणि त्यासाठी प्रेक्षक हो, आपलं Orange Tree Entertainment Films हे चॅनल जाऊन सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून आपले प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील.
वय तर.
तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला बिस्कुटचे एपिसोड कसे वाटतात. धन्यवाद.
आणि बघत राहावं आपली biskutwadi. चल तू ए चल.
राकेश दाजी
हा
बाहेर या.
हा आलो आलो. हा बोला की.
हे घ्या.
जरा पाच मिनिटं थांबायला लागेल, ती गिरण झाडायला लागलोय ना, झाडलं की देतो. हा
अरे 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 अरे, काय अवस्था करून घेतली.
अहो आता गिरणीत काम करायचं म्हटलं तेवढी अवस्था होणारच की.
आज माझ्यावर असता तर पाच एकराचा मालक असता, गावात रुबाबात सुट्टाबुट्टात फिरला असता.
हे बघा, तुम्ही असलं काहीतरी बोलत असता का नाही कायम, हे मला काही कळत नाही. माझं सगळं डोसक्याच्या वरून जातंय. आणि असलं काही बोलत पण जाऊ नका. तुम्हाला सर आपलं दळायला यायचं असलं तर या, दळायचं आणि गपगुमान जायचं, असलं काही बोलायचं नाही. काय
बर राहिलं माझं कळत नाही तर बायकोचं तरी कळतं का नाही? हा
बायको काय केलं तिनं?
अहो तुमच्या डोळ्या माघारी तिनं काय केलं माहितीये का तुम्हासनी?
काय केलं?
अहो तिच्या नावावर जेवढं होतं नव्हतं तेवढं गण्याच्या नावावर केलं की तिनं
हा
सही दिली, माहितीये का तुम्हासनी? आता बसा समद्या गावची दळण दळीत,
मला कसं माहित नाही, मला कसं सांगितलं नाही तिनं?
आता बसा विचार करीत.
गुडघेदुखी, पाठ, मान, टाच व कंबरदुखी, गुडघ्यांची झीज होणे, मणक्यातील चकती सरकणे, संधिवात, आमवात, युरिक ॲसिड वाढणे यावर आयुर्वेदिक औषधांनी पंचकर्मांनी खात्रीशीर उपचार. विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न.
असं किती दिवस जाळ घालत बसणार आहे मी चुलीला? माझ्या घरची कधी मनाव घेणार आहेत काय माहित लग्नाचं. कुठं असेल त्यो? ये की रे बाबा लवकर घेऊन जा मला इथनं. असलं नको झालंय मला. देवा, अरे जन्माला तरी घातलाय का नाही? घातलाच असशील, तुला तेवढी काळजी आहे म्हणा माझी. मग कधी आणणार आहे समोर? काय करत बसली बघ मी इथं. मी किती स्वप्न रंगवली ती. माझं लग्न मी असं करणार, मी माझ्या लग्नात हे करणार, अशी साडी घालणार. ते स्वप्न स्वप्नच राहून देऊ नको बाबा. तेव्हा आला ना की मी मस्त वेगळी राणीसारखी राहणार. असं नाही चुलीला जाळा घालत बसणार. त्याला ना पाणी तापवायचा बम घे म्हणणार बम. हा, कधी यायचा देवा? सगळं जळण संपलं. अयो, पाणी बिले तापलं या. आईले हाणणार आहे मला.
काय?
कुठं काय तू काय करतो इथं? देवा, मी कुणाला पाठव बोलली आणि तू कुणाला पाठवलीस? नशिबात फुटकाय माझं.
ए, नशीब फुटलं नाही, नशीब उजाळलंय तुझं, उजाळणार आहे.
हम्म, तुझ्या नादाला लागली ना तू जायचं सोड, विदल माझं सगळं.
ए इजल, मी ऐकलंय तुला लगीन करायचंय का नाही? तुझं सपन आहे का नाही राजकुमार मिळावा? माझ्याकडे राजकुमार आहे तसा, rajbinda आहे rajbinda. तुमच्या दोघांचा जोडा लय भारी शोभल.
वज्या, चेष्टा ना करत माझी.
अगं पण असल्या गोष्टी मी चेष्टा करीन का?
नाही नाही, तुझ्याकडे आहे पोरगा?
लय भारी आहे या.
कोण आहे कोण आहे?
अगं शेट आहे शेट, मोठा शेट आहे.
शेट.
आ, फक्त तू आहे म्हणायचं, बाकी मग आज मी सगळं सांभाळतो.
चालतंय की, चालतंय चालतंय.
पण लग्नात मला फुल पोशाख पाहिजे बरं का.
अरे फुल पोशाखाचं सोड, तुला बारा बरमुड देते की रोज घाल एक एक.
बारा बडबड आणि फुल पोशाख, अंगठी पण एक.
हा होय होय, देते देते.
अरे शेट दाजीकडे घेऊन दे की मला, तुझ्याकडे नको.
हा, दाजीकडून घेऊन देते, पण शेटच आहे ना व?
शेट आहे तर तुला भेटायचंय का?
हो चालतंय की.
मी भेटाय बोलवतो तिथं तू ये.
हा
हा?
चालतंय.
चांगली तयार होऊन ये, त्याला पण पास पडली पाहिजे तू.
होय होय.
येऊ का मी लगेच यायचं?
हा हा.
मी बोलवलं की.
काय ग, लय डोका आलाय की तुला?
अहो अहो काय बोलताय?
स्वतः निर्णय तर स्वतः घ्यायला लागल्यास. काय बोलतोय? हम्म, चांगलं तालुक्याच्या गावाला गेलतीस उड्या मारत, सही करून द्यायला त्या भावाला.
अहो कसलीच आहे, काय बोलताय? हळू बोला की जरा.
कसली? ए लय येडी बोलू नको. काय माझ्या माघारी आता सगळं करायला लागल्यास? सही भावाला करून दिलंच नाही त्या कागदपत्रावर? हा, दिलंस की सगळं नाव करून?
अहो त्याला गरज होती, आता आपला सुखी संसार आहे की.
अगं आपल्या सुखी संसाराला काय तर लागतं, तुझ्या डोसक्यात येत आहे का?
हा, सुखी संसार आहे.
अहो असं का बोलताय? झालंय आता सगळं चांगलं, का असं बोलताय?
हे बघ,
अहो माणसं बघते ते का असं करताय?
माणसं बघते ती. सांगतो सांगतो माणसं बघते.
अहो अहो अहो
हम्म आता हा आता परत परत सही करशील का?
अहो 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 का मारताय ग?
हा?
बसा.
अजून मारायला पाहिजे होती तिला.
कशा पाय?
कशा पाय तिनं काय उद्योग केलाय बघ. कशा पाय
काय कशाचा उद्योग केलाय?
हे बघ म्हातारे, माझं डोसकं फिरू नको. आधीच माझं डोसकं फिरलं या.
मला कळत कशाचा उद्योग.
का नाही तिला विचार काय उद्योग केलाय तिने ते. पुन्हा जर पुन्हा हे उद्योग तिने केला नाही, ही चामडी लोळतो नाही बघ. हा.
बया सकाळ धरणं तीन चार वेळा जाऊन आली, पोट बी साफ होईना. पण मला असं वाटतं ही पोटाची गडबड नसावी. कुणाला तरी काहीतरी सांगितल्याशिवाय, कान भरल्याशिवाय ही पोट साफ व्हायचं नाही. कुठं ठिणगी टाकू, कोण भेटना बी. बया कुणाचं तरी कान भरल्याशिवाय जेवण गिळायचं नाही मला. काय करू तरी काय. हा मिळाला बकरा, आता टाक की ठिणगीच. अहो गाणा भाऊ,
का हो?
नवीन बूट, नवीन कानाच्या बाळ्या, लय चैन चालली की.
म्हणजे काय म्हणायचं काय मंगलाबाई तुम्हाला?
हा
नवीन बटन हे म्हणजे
होय, तुमच्या चालल्या त्या चैनी, पण माझ्या मैत्रिणीचं काय, तिचं हाल हाल लावलं ते नुसतं.
मंगलाबाई तुमच्या मैत्रिणीचं मला काय घेणं देणं व? हा
आता गो बया, माझी मैत्रीण ती तुमची बहीण तुम्हाला माहिती नाही वय? हा नव्या गावास ना आलाय वय.
माझ्या बहिणी आणि तिचं काय आहे आता?
होय आता इसरालच की, सई घेऊन मोकळा झाला. आता तिला कोण विचारतय? अव तिचं किती हाल हाल चाललंय ते माहितीये का तुम्हासनी? दुसऱ्याच्या चुलीवरती भाकऱ्या थापून घेतल्या आणि आता कोण बहीण? अव तिचं किती हाल चाललं ते माहितीये का? नवरा दिस रात टोमणं देतोया. अव नुसतं टोमण्यावर भागलं असतं तर जाऊ दे म्हणलं असतं, पर अहो सारखा मारतोय आणि तुम्ही फिरताय चायनीत.
माझ्या बहिणीला मारतोय?
तर काय?
तुम्हाला कोण म्हटलं असं?
अव समजा गावाच्या समोर तिला मारली काल, तुम्हाला माहिती नाही व्हय?
अहो, मला ते आज कळलं, माझ्या बहिणीला तो मारतो, त्याला मी सोडणार नाही बरं का. जर माझ्या बहिणीला त्यानं जर हात लावला नाही, त्याला असा मारीन असा मारीन का नाही, त्याला सब आयुष्याची आठवण करून टाकीन बघ.
वय मारा की, म्हणजे तिच्या संसाराची राख रांगोळी होऊ द्या, हीच पाहिजेत ना तुम्हासनी. सही घेऊन रिकाम झाला गोड गोड बोलून, आता तिला कोण बघायचं? घरचा तिडा आधी सोडवा, गावचं पंच बनून फिरताया. घरचा तिडा सोडवा आणि मग करा गावाच्या नावक्या.
मंगलाबाई, मी सरपंचाचा माणूस आहे, तुम्हाला माहित आहे ना? हा,
तुम्ही कोण का असना, माझं तर झालं काम बाबा, मी तर निघाले.
अहो झालं कुठं, अर्ध कुठं सांगून निघालाय, बाकी सांगा काय अनेक.
माझं झालं, माझं आता पोट साफ होईल चांगलं.
हे काय भानगड काय कळणार आता, त्याला सुट्टी नाही. माझ्या बहिणीला मारतोय मी, तुला सोडणार नाही रे, थांब.
अगं पणे थांब की.
काय पिंके,
कुठे चालली आहेस?
अगं मी जरा घाईत आहे ग, तू थांब.
होय, कुठे राहतेस?
अगं मी जरा ना कुठीकडे चालली मेकअप करायला, तिला भारी भारी मेकअप येतो ना, मलाच मेकअप करायचं.
का मेकअप का करायचंय काय आज? अगं कोण आहे बोल.
तुला सांगू नकोस.
हा नाही सांगत.
पण माझ्या ना माझ्यासाठी एक लई भारी पोरगा बघितला, rajbinda बघितला, rajbinda.
कुणी?
होय, तो आज मला बघायला येणार आहे, मी तिकडे चालली आहे.
वजन?
होय.
अगं पण कशाला बाया त्याच्या नादाला लागतेस? हा तो काय चांगला आहे बाई, सगळ्यांचं वाटोळच करत फिरतो, तुझं कुठं चांगलं करणार आहे?
अगं पिंके, आज देवाकडे काहीतरी मागितलं आणि ते माझ्या समोर नेऊन चालतंय, कशाला तू करते ग?
अगं माझं म्हणणं तसं नाही ग, पण त्याच्याकडे कशाला बघितलंस?
तू म्हण,
तो काय चांगलं करतोय बे कुणाचं? त्याला सांगितलंस बघायला.
आणि चांगला असला तर?
हम्म कशाचं चांगलं आहे त्याच्याकडे तर असणार तो पण. बघ तू, आपण एक काम करायचं का, आपण ना तिथे जाऊन बघूयात. चांगला असला तर मग घरच्यांनाच घेऊन जा, नसला तर तुझा बी वेळ वाया, माझा बी वेळ वाया आणि त्या गुड्डीचा पण वाया.
हा बरोबर आहे तुझं पिंके, आपण असंच करू.
हा मग मी तीच म्हणते, चल जाऊन बघूयात. हा, चल.
हा सदस्य,
डोक्याला एक तापच झालाय. तेवढं घातलं पाहिजे का?
अय ग्रामपंचायत सदस्य, आ
काय मारा बिरायचा बेत आहे काय रंगाशेठ आम्हाला? हा गाडी अंगावर घालताय का?
इकडं कुठं चाललाय? काय म्हणाला? मारायचा विचार आहे का? अहो मेलेल्याला काय मारायचं, <laughs> तुम्ही तर आधीच मेलाय.
रंगाशेठ, काय बोलायचं नाही ते स्पष्ट बोला, बिनकामाचं आधीच मी टेन्शनमध्ये आहे आणि तुम्हाला हे सुचायला लागलं माझ्या मागे.
अहो ग्रामपंचायत सदस्य जमतय या, चांगलंच जमतय. येड बुडून पेड खाताय म्हणा की. हा अहो दाजी प्रकरण म्हणतोय हो मी, अख्ख्या बिस्कुटवाडीत प्रकरण झालंय की. हा मग दाजीने किती ठोकं टाकलं हा, तुमच्या बहिणीला किती ठोकं टाकलं. <laughs>
रंगाशेठ, ही गावाला सवयच आहे, स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. हे असलं गावानं बंद केलं पाहिजे.
हा, ही बरं आहे आपलं ग्रामपंचायत सदस्य. हा, चुकताय तुम्ही आणि बिल आपलं गावा फाडताय. <laughs> ग्रामपंचायत सदस्य तुम्हाला ह्यो रंगाशी चांगला सोन्याचा घास भरवत होता तर तुम्हाला ते जमलं नाही. अहो तुम्ही जर आमासनी जमीन विकली असती तर ही अवस्था आली असती का तुमच्यावर? हा, अहो तुम्ही बी खुश, तुमची बहीण बी खुश आणि दाजी बी खुश. हा
रंगाशेठ, ते दगड घ्या आणि आमच्या डोक्यात घाला, एकदा आम्हाला मारून टाका आणि घ्या जमीन सगळी तुमच्या ताब्यात. आमचं आम्हाला सुचना झालंय, आमच्या किती डोक्याला ताप झालाय तो. आणि तुम्हाला हे सुचवलं सुचायला लागलं नाही त्या टायमाला, मला लागलाय बोलायला. जावा की तुम्ही तुमच्या मार्गाने, पाया पडतो तुमच्या कोपरापासून.
रंगाशी येत झिटाललंय सदस्य बरं का. हा, चांगलंच झिटाललंय. आईला डॉक्टरीन बाई कुठं दिसत नाही त्या. दार बंद आहे वाटत. जाऊ द्या, तेवढंच दर्शन झालं असतं का नाही.
बरं झालं पिंकी, तू म्हणते ना तसंच करू.
हम्म तीच तर.
पण जर वजा म्हणते तसा rajbinda असला तर मी लगेच घरच्यांना सांगते माझं लग्न लावून द्या म्हणून.
काय बाई नादवल्या पुरगी, थोबाडा बघितला ना त्या माणसाचं, कशाला नादवल्यास? त्या बारके बिरमुड्यावर विश्वास ठेवतेस वय? त्यानं गावाला याड लावलं, तुझं काय चाललंय कळलं मला.
ए पिंके, जरा शुभ शुभ बोल की. झालं चांगलं माझं तर तुला बघवणार नाही का ग?
बघवणार ग मला, पण त्या बिरमुड्या नाही ग विश्वास त्याच्यावर. बरं, चल बघूयात आपण.
आईला गणाभाऊनी कशाला बोलवलं काय माहिती. ते दुकानापाशी थांबायला सांगितलं, कधी येते ते काय माहिती. हा गणाभाऊ, अहो गणाभाऊ कशाला बोलवलं होतं?
राजा,
हा
ही तायड्याच्या नावावर मी दोन एकर केल्या आणि ही कागद जमिनीची आहे ती नाही, ती तायडीला नेऊन त्याचा.
हा अहो पण म्या कसं द्यायचं तायडीला? तुम्ही दिलं असतं बरं झालं असतं.
मी नाही जात तिच्याकडं. तू ऐक, एवढं काम कर, तिच्याकडे नेऊन द्यायचा. मला नको जमीन नको काय, मला बाकी काय नको, माझी बहीण सुखात राहिली पाहिजे रे, बाकी काय नको.
अहो पण म्या कसं द्यायचं ते?
असं जातो द्यायचा ना, माझं तेवढं काम कर, मी नाही जाणार तिच्याकडे. जा ते जा.
अगं पनी बोलण्यात काय गुंग आहेस? ते बघ माझ्या शेजारी कोण आहे.
अय्यो तोच दिसते वाटतं.
हा तो दुसरा तिसरा कोण नसून का नाही तर rajbinda म्हणून आणलाय का नाही तोच आहे बघ त्यो.
हा होय होय.
rajbinda वाटतोय का ग पण हो?
आता मागणं काय करणार आहे, पुढे गेल्यावर कळेलच की.
हम्म मग पुढे गेला बघू rajbinda आहे का नाही ती.
बर बर चल चल. हे पिंकी पिंकी थांब थांब थांब, मला ना एकदा हे असं मला करायचं.
काय असं मला काय करायचंय?
अगं ती नाही का ती पलटवाला डायलॉग आहे.
काय पलटवाला डायलॉग आहे?
तू थांब एक मिनिट. टिक टिक एक पलट, टिक टिक दोन पलट.
हाला ना बी झालंय ती. चल जाऊन पुढं बघ.
तुला दम बी माहिती का नाही ग?
हम्म हा
एकदा शेवटचं. टिक टिक थ्री पलट.
बाळ्या
भाळ्या भाळ्या लागले rajbinda म्हणे. या वाजायला तर आता काय सोडत नसती. लय गंडवली त्यानं मलाच.
तेच तर, त्यो कुठं तू कुठं?
काय करायचं पिंकी?
इकडे तू दे तुझा. तुला काय म्हणली होती मी? तू चिरमुट कुणाच गावात चांगलं करते, तुझं कायच करणार आहे? काय आणलंय बघ तो rajbinda म्हणे.
मला नव्हतं वाटलं माझ्या असं करेल, त्याचा तर मुर्दाच पाडते मी.
त्याला का नाही आपण चांगली जाद्दल घडूयात. चांगली
कशी पण.
वडणी बांध, वडणी बांध. थोबड्याला बांधतो का ना असं असं?
अगं पण त्याला कळेल ना. एक काम करू, बदलू वड निकडा निकडा
बरं बरं बरं, पण तू मॅचिंग होत नाही. बरं असू दे, असू दे. नाही माझा पण पुराणा हिशोब चुकताच करायचा आहे.
सोडतच नसते आज वाजायला.
काय बाया.
नमस्कार.
ए नमस्कार. ती पोरगी ना बस खाली सर मागे.
अरे भोळ्या बाबड्या पोरींना रंग्याचा बाळा दाखवून गंडवतोस तू.
अयो तुला कसं माहिती?
मला कसं माहिती स्वतः
ए, ए, काय झालंय? ए, मारायला लागले. ए, आमच्याकडे पैसे नाही, काय नाही ते.
ए रंगा शेटकडे पैसे इथे आमच्याकडे कुठं आहेत तेव्हा?
ए, अयो तू कोण आहे मग?
रंग्या
ए मारता कशाला? ए सोडा त्याला, मारलं का? ए ए ए, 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 ए,
काय म्हणतोस तू? काय? रंग्या म्हटला, रंग्या. ए गेला. ए, थांब थांब. तू तुला
दाजी, हो दाजी,
अ, काय सारखं दाजी दाजी दाजीच पारी तर भाजी झाली
मग पिकवा की आता तुम्ही तुमच्या रानात भाजी. आले की वेळ आता, तुम्ही इथलं स्थानिकच होताय आता.
म्हणजे.
ही नारकतीचं प्रमाणपत्र दिलं गणाभाऊन. ही बघा आता एक एकरच्या जागी दोन एकर तुमच्या नावा होत्या. गणाभाऊ आपले, तुमचे मेहुणे, तुमच्या नावा करते दोन एकर. दिसतंय का नाव तुमचं? ही ही बघा, ही बघा.
आयला मेहुण्याला काय समजत होतो राव मी. मेहुणा तर एकदम पुढचं निघालं की एकदम गुगलीच टाकली. ह्याला माझा लय मोठा गैरसमज होत होता राव.
अहो ह्योच विषय आहे दाजी. ही बारक बारक गैरसमज होती ते त्यातनं नाती तुटतील सगळं. आता बघितलं का गणाभाऊला जेव्हा नड होती तेव्हा जमिनी काय चाललं होतं का ना त्या रंग्याकडे? रंग्याकडे गेली, त्याच्या घशात गेली असते का नाही सगळी जमीन आपली? त्यावेळेला सोन्यानं विचार केला त्याला मदत करायचा आणि मदत केली, त्याची नड निघली सगळी, माहिती आहे का तुम्हाला? आणि परत गणाभाऊने विचार डोसक्यात आणला की त्या रंग्याच्या घशात जाण्यापेक्षा माझ्या बहिणीकडे जमीन जाऊ दे, तिचा संसार सुखाचा होऊ दे, ती व्यवस्थित राहू दे, पोरं दाजी बहीण सुखात राहू म्हणून गणाभाऊने निर्णय घेतला की बहिणीच्या नावावर दोन एकर जमीन करावं. आता जावा त्या जमिनीत पिकव जावा सोनं. अव सगळ्या जगात नुसता पैसा माणूस की अजिबात राहिलेला नाही, पण ह्या बिस्कुटवाडीत माणसात माणुसकी दिसेल तुम्हाला. जावा करा जावा शेती आणि सोनं पिकवा आणि खावा जावा.
अय मेहुणे, हे घ्या, द्या का ना भाऊला. हो, त्यांनी नात्यावरच एवढं प्रेम दाखवलं, एवढा विश्वास दाखवला, तेवढं लय माझ्यासाठी आहे. ही जमीन बिमीन नको आपल्याला, सांगा का ना भाऊला. हो, माझ्या मनगटात जोर आहे, कष्टानं मी माझ्या बायकोला दोन काय तीन एकर जमीन घेऊन देईन की. त्यांची त्यासनी जमीन असू द्या.
आणि आणि त्यासनी सांगा, त्यांच्या बहिणीला ह्यो त्यांचा दाजी आयुष्यभर सुखात ठेवणार, कशाची कमी पडू देणार नाही. आणि तुम्ही पण माझं मेहूनच आहे की, है ना? जावा द्या ना भाऊला.